Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
Sari ही आता अत्याधुनिक फॅशन बनली आहे. साडीमध्ये आपण वेगवेगळे ड्रेप्स वापरून वेगवेगळी फॅशन करू शकतो. मॉडर्न आणि क्लासी लुकसाठी वेस्टर्न आउटफिटच घालायला हवेत असे अजिबात नाही. साडीमध्ये देखील आपल्याला मॉडर्न आणि क्लासी लुक मिळू शकतो. त्यासाठी साड्यांची योग्य निवड करायला हवी. मैत्रिणींनो, तुम्हाला देखील साडीमध्ये मॉडर्न आणि हाय क्लास दिसायचे असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मॉडर्न आणि हाय क्लास लुक देणाऱ्या साड्यांचे लेटेस्ट आणि सध्या फॅशनमध्ये असलेले कलेक्शन घेऊन आले आहे. मॉडर्न आणि हाय क्लास लुकसाठी नेहमी light weight silk, brasso, chiffon, georgette, organza अशा हाय क्वालिटी फॅब्रिकची निवड करा. साड्यांमध्ये मोहक, तुमच्या त्वचेच्या टोनला पूरक असणारे अत्याधुनिक आणि क्लासिक रंग निवडा. साडीवर मोहक ब्लाऊज जोडा. ही पहा अतिशय सुंदर शिमर सिल्कची डिझायनर साडी. ही साडी लहरिया पॅटर्नमध्ये असून ऑल ओव्हर साडीवर फॅन्सी मोटिफ्स फुल वर्कमध्ये डिझाईन केलेले आहेत. या साडीचा बॉर्डर फॅन्सी कटवर्कमध्ये येतो. या साडीमध्ये सर्वच मॉडर्न आणि फॅन्सी कलर्स आहेत. साडीचे सौंदर्य खुलवणारा सब्यसाची पॅटर्नचा रेडी टू वेअर ब्लाऊज या साडीसोबत देण्यात आलेला आहे. साडी व ब्लाऊजचे कॉन्ट्रास्टिंग कॉम्बिनेशन तुमच्या लुकला हाय लेवल दर्जा देईल. या साड्या तुम्हाला मॉडर्न आणि क्लासी लुक देतात. या साडीची किंमत 1590 रुपये आहे.
ब्रासो पॅटर्नची साडी देखील तुम्हाला हाय क्लास आणि मॉडर्न लुक देऊ शकते.
सध्याचा हा ट्रेंडिंग पॅटर्न आहे. ही साडी शिमर ब्रासो फॅब्रिकमध्ये येते. ही साडी गोटापट्टी वर्कमध्ये असून attractive bee print work all over साडीवर आपल्याला पाहायला मिळते. सध्याच्या ट्रेंडिंग पेस्टल कलर्समध्ये या साड्या डिझाईन करण्यात आल्या आहेत. साडीच्या बॉर्डरवर आपल्याला डायमंड वर्कही पाहायला मिळते. कोणत्याही वयोगटातील स्त्रियांवर ही साडी खूपच खुलून दिसते. ऑकेजननुसार या साड्या तुम्ही मॉडर्न आणि हाय क्लास लुकसाठी निवडू शकता. या साडीची किंमत 1599 रुपये आहे. या साडीवर मिनिमम ज्वेलरी पेअर करून तुम्ही या साडीमध्ये मॉडर्न आणि हाय क्लास लुक मिळवू शकता. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.